नमस्कार, आता आम्ही चाललोय डुकरवाडी वॉटरफॉलला. आमचे परम मित्र ओमकार राणे आम्हाला घ्यायला आले होते, त्यांची गाडी आहे. आम्ही गावातून चाललेलो आहे. आमचा टाइम ठरलेला होता सात, पण सातचे झाले साडेसात. तर काय थोडं इकडं तिकडं ऍडजस्ट करून घ्यावं लागेल पावसामुळे. हे आमच्या सार्थकचं घर आहे.
हाय हाय, आपलं काय ते लॉक आणले.
हे पॅन्ट सहित डायरेक्ट रेनकोट घातलाय नाही का? या ना, काय चार्जर घेतला का?
नाही, चार्जर कोणता? चार्जर सी टाईप बरं का?
चार्जर घ्या ना. नाही नाही, फक्त गट्टू घे.
गट्टू.
हम्म मला लागन.
गट्टू का आला? त्याच्या गाडी चार्जर आहे ना. हा, ती एक तास लागेल चार्ज करायला.
किती काय म्हणणे तुम्ही आज फिरायला चालले? हेल्मेट काढायचे काय टमकेवानी घातलंय, काढ हेल्मेट.
हेल्मेट घालावं लागेल.
नाही रे, हेल्मेट काढ. अरे दोन मिनिटं तर काढ.
काढा घे, चला आता काय विचारायचं विचार कर, इंटरव्ह्यू घे.
हा
विचारूनच घ्या.
हम्म, बोल.
चला फिरायला.
चला फिरायला, पण कुठे? हे बघा, हे चिखले सारखं ते कुत्रे अडवाणी करून राहिले.
जाऊ कुठे? हा.
बाय. अशा रीतीने आमच्या आमची ट्रिप सक्सेस झाली लई दिवसानंतर. आम्हाला तर आता आम्ही पेट्रोल वगैरे टाकले. आमचे पेट्रोलचे पैसे ओमकार राणे दिले. किती दिले?
दोनशे दिले भाऊ.
दोनशे गेले. यायलाच लागतंय, यायलाच लागतंय का?
पाचशेचं टाकलं आणि दोनशे दिले. मग.
चला लवकर. काय आमच्या गाडीची हवा आता कमी झाली. देवा, पायापासून तर डोक्यापासून.
नाही बॅग
तर आम्ही आता हवा टाकायला आलोय. हवा टाकून द्या आमच्या गाडीमध्ये. मागच्या टायरचा हवा कसं कमी आहे.
अरे त्या बॅगा.
इथून आम्हाला चाळीस किलोमीटर दाखवून राहिले नाही का आमचं सगळं. तर आता नाशिकमध्ये आम्ही आलोय आणि नाशिकचं वातावरण असं आहे ना, डाय विषय खोल नाही का, आणि एकदम क्वालिटी वातावरण आहे. वातावरणाची मजा घ्यावा तुम्ही. तिला चहा प्यायला थांबलो. तर आज काय आषाढी एकादशी आहे, काय खिचडी खावा लागली.
आता आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. इथून तरी किती माहिती का, अं, म्हणायला गेलं तर बारा एक किलोमीटर बाकी आहे अजून. तर आता आम्ही इथून निघतोय. मला कधी डुगारवाडीला यायचं असं ना, इथून दोन रस्ते फुटाला नाही का, तर या रस्त्याने सरळ जायचं आहे. हम्म. गावामधून जायचंय नाही का. ते गावात हे घेतलं का? चला लवकर चला. धबधबा पाहायला थांबलो होतो. तशीच आमची एक प्लॅटिना आणि एक भाऊ पल्सर, आमचे रायडर आमचे रायडर आहे चिखले भाऊ, एकाला उडवलं होतं सतरा हॉटेल पैसे पण का आता. चला लवकर गाड्या गाड्या चला. फायनली आम्ही डुगारवाडीला पोहोचलोय. तर इथं पार्किंगची सोय नाही का, तुम्ही बघू शकता, गाडी बिडी पार्क करायची सोय एकदम क्वालिटी मध्ये. पावतीवाले लगेच आमच्या मागे येऊ राहिले आता पावती पाडायला. हे बा, हे पावतीवाले आहेत. आमची येड आहे, कुठं न्यावा का नाही काय माहित बाबा. आता आम्ही मस्त पावती बिवती पाडेल.
नको बनवू मला.
काय तर तुम्ही इथं आले ना तर तीस रुपये एंट्री नाही का डुगारवाडी वॉटरफॉलची, एक्झॅक्ट इथून एंट्री करायची.
तरी म्हणजे फोन फिरवला म्हणजे आपण
फोन करू लय भारी म्हणतो.
बंद आहे.
नाही नाही फोन करीत.
त्याच्यामुळे रविवार केलं. तर तुम्ही कधी डुगारवाटी तुम्ही कधी डुगारवाडीला आले ना तर रेनकोट सोबत राहू द्या, कारण की माझी चड्डी डायरेक्ट ओली झाली, विषय डायरेक्ट खोल झालाय.
परत घे, परत घे.
आम्हाला
तर आमची सगळी गँग आहे, सगळ्यांनी रेनकोट घेऊन घेऊ. काय वाटतं तुम्हाला कसं म्हणजे काय?
याला ना कोळसू व्हायला राणी फुल बॉडी बिडी दाखवून राहिलं.
कवा ए असं कवा झालं?
राण्याने फुल डीप वीस मारल्या होत्या नाही का रे?
दाखवतो सगळीचे फोटो आहे फोन मध्ये घरच्या सगळ्याची डायरेक्ट मारणार आहे.
तर आता आम्ही आलोय इथं कमानी पशी, इथून अजून दोन किलोमीटर नाही का रे भाऊ. तर अशी मजा आहे ना, विषय खोल नाही का. बोल्या बोल्या सध्या गोवाडीत आलोय आम्ही आणि एवढी मजा येते ना. आणि पावसाचा फ्लो एवढा आहे ना की वातावरण पण खूप नाही का चिकुल चिकुल झालंय. आणि आमच्या सोबत खास चिकुल आहे, चिखले आमच्या नावातच सरनेम आहे ना ना. तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो.
रांड वाक्या लोकांचे पण एवढे एफर्ट्स आहे ना, हे बघ. घेऊन जाते नाही का दोन्ही चारही बाजूनी जंगल आहे नाही का. रेनकोट शंभर रुपये नाही का लोकांना लाल लाल रेनकोट दिला. आम्ही डुगारवाडी इथं मस्त फोटो सेशन वगैरे चालू आहे नाही का. लोक मस्त बसले. वा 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 नजारा पाय बाबा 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 ओ बाबू वॉटर. तिथून अजून एक किलोमीटर राहिले खाली, पायी पायी वाट आहे नाही का. डुगारवाडी वॉटरफॉल, मिनी डुगारवाडी धबधबा इथं पण आहे नाही का.
इकडे धरून चाललंय, इकडे धरून.
वाहून गेलं म्हणतोय तू, धरून नको. वा मिनी डुगारवाडी धबधबा. लोक येडे हो, कोणत्या पण धबधब्या पैसे थांबत आहे. मोठा धबधबा पाहायचा तर काय छोटे धबधबे पाहत वाटते. खूप मजा आहे भेटी. तुम्ही ना कधीतरी फिरत जाऊ, मोकार बाजी येते रे. आली बाबा या मोकार गर्दी आहे आज. मालक धर उगलेलं तर तू
जास्ती द्या तिकून या सुचीन देवा ए सुची
कुठं राहिलं तू मागे राहिलं. ए उगले ये रे लवकर डुगारवाडीला आलो का? राणे तुम्ही डुगारवाडीला आले, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटते ब्लॉगर.
इथं काय कंडिशन आहे? चांगल्या बोले तू. अरे चांगल्या बोले करत आलोय. सर कंटिन्यू पाऊस चालू आहे का आणि कसा पाण्याचा फ्लो पण वाढ राहिला, तुम्ही बघू शकता.
सारखं नाही क्रॉस करून जायचं ना. पाण्याचा फ्लो तर लई दिसू राहिला नाही का, पण तरी आम्ही ट्रॅक करत करत आलोय. बघू आता काय पोझिशन. चला चला लवकर. आता न्यूज आली आहे, पाणी वाढ राहिलं. काय विषय खोल आहे नाही का. तुम्ही कधी डुगारवाडी येत असाल ना, पावसात नका येऊ, उन्हाळ्यात या, कारण की आता आम्हाला डायरेक्ट वॉटरफॉलच पाहता येणार नाही.
खाली नका जाऊ, प्रेशर खूप वाढलं.
वाढ राहिलं वाटतं ना.
खाली गांड तुझी एवढा मराठी आहे का तुला?
हा, पाणी वाढत वाढत चाललंय आता.
तर राम राम भावांनो, आपण डुगारवाडी वॉटरफॉल आलोय आणि इथली सिच्युएशन अशी झाली ना, पाणी वाढल्यामुळे ना वीस जण तिकडे अटकले. तुम्ही पाण्याचा स्पीड बघू शकता नाही का.